Chicken leg piece. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेले 3 दिवस झाले मोकार पाऊस चालू आहे आणि आज रविवार बी होता आणि माहोल बी मस्त बनलेला होता, त्याच्यामुळे आज चिकनचा बेत ठरला होता आणि आपण दोन कोंबडे घेऊन आलतो.
दोन आहेत का?
आणि दोन कोंबडे फक्त कटिंग करून द्यायचा रेट होता 80 रुपये, म्हणजे प्रत्येकी 40 रुपये. तुमच्याकडे किती आहे तो कमेंट करून सांगा मला, कारण कोंबडे आपण घेऊन आलतो. वैभव आणि पक्काने दोन सारख्या गाड्या आणल्यात बरं का. आणि पावसामुळे ना शेरडांना आज काय सोडायला जमणार नव्हतं. आणि घरी आलो तर अक्कीने तिचं वाटण, कांदे बिंदे सगळं रेडी करून ठेवलं बरं का. आणि सगळ्यात पहिलं गेल्या गेल्या चिकन स्वच्छ पाण्याने दोन बाऱ्या धुवून घेतलं, त्याच्यात मीठ आणि हळद मिक्स करून घेतलं आणि चांगलं मॅग्नेट करून घेतलं. का म्हणून तर अगोदर त्याचं पिवळं आपल्याला हे बनवायचं होतं, काय म्हणते त्याला, सूप. आणि 2-3 तास त्याला सोडून दिलं. आणि मग मधल्या काळात आपण यांसंग गप्पा बिप्पा मारल्या, जरा आंबे खाल्ली आणि बाकीचा मसाला तयार केला होता. त्याचं वल्ला नारळ किसला होता, कोथिंबीर होती, लसूण, पुदिना, हरभऱ्याची डाळ, अशा भरपूर गोष्टी होत्या. ते मसाला काय मी सांगत बसत नाही, ते तुम्हाला दिसनच. ही पहिली प्रोसिजर चालू केली होती का, याच्यामध्ये मस्तपैकी ना सगळे टाकून बिकून पद्धतशीर एकदम, म्हणजे स्वयंपाक त्यांच्या त्यांच्या पद्धतीत चालला होता. मी काय तुम्हाला रेसिपी नाही सांगत बसत, पण ही डाळ घेतली होती हरभऱ्याऐवजी, हे वल्ला नारळ म्हणजे खोबरं घेतलं होतं, कांदा घेतला होता भाजून, आणि या सगळ्या गोष्टी परत त्याला परतून बिरतून घेतल्या होत्या. कारण आज आमचे सगळे भाची मंडळी येणार होती. भाची म्हणजे एक प्रकारे जावईच असतात बरं का, अप्रत्यक्षरित्या. आणि आखीचं एकदम मन लावून स्वयंपाक चाललेला होता का भाऊ, अजिबात काही इकडे तिकडं नाही झालं पाहिजे, एकदम पद्धतशीर सगळ्यांना खायला भेटलं पाहिजे. जवळपास एक 2-3 तास तिने मॅग्नेटच करायला ठेवतो, म्हणजे अजिबात भाऊ कचराच नको कामात, एकदम मोकार खुश झाले पाहिजे पाहुणे, असं तिचं नियोजन. आणि आता मग तिने पुढं नियोजन आखलं होतं. लय दिवस झाले असेल तो मित्रांनो, तुम्ही कधी पाटावर उठा बघितला माहीत नाही, पण पाट्यावर आज वाटून, कारण मिक्सर आहे आपल्याकडं, पण मिक्सर नाही, आज पाट्यावरच खायचं आहे. आज फक्त पावसामुळं चूल पेटवता नाही आली, नाही तर बाकी सगळं एक नंबर झालं होतं. मग तिने मस्तपैकी अगोदर एक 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 पदार्थ पाट्यावर घेऊन त्याला मस्तपैकी त्याची मालिश रगडून बिगडून त्याला एकदम बारीक चुरा करून त्याचे असे वेगवेगळे गोळे करून एकदम छानपैकी ठेवून दिले ते बरं का, नक्षी काढल्यासारखं. आणि शेवटला पाळी होती आता लसूण, पुदिना आणि अजून एक कोथिंबिरीला मस्तपैकी रगडून त्यांना बी त्यांच्या ताटात काढून घेतलं. तोवर इकडं परत लक्ष ठेवावं लागायचं का भाऊ शिजत आहे का कसं काय. आणि सगळा कारभार एकटीचाच चालला होता बरं का, आज कोणीच हात नाही लावायचं, मीच सगळं करणार असं नियोजन तिचं होतं. कारण तिच्या हातचं मटण खायचं म्हणजे चिकन खायचं म्हणजे नादखुळा असतो, त्याचा काही विषयच नाही, त्याची चव कशातच नसते बरं का.
आणि सगळं आता हे चालू असताना ना माझी बारकी बहीण ती काय नॉनव्हेज खात नाही, ती या गोष्टीकडे फक्त बघत होती. आणि आता अक्कीने शिजलं का नाही बघायसाठी चालला होता ट्राय हो, तर ती म्हणली शिजलं भो. तर मग म्हणलं चला पहिल्यांदा लेग पीस येऊन द्या सगळ्यांना.
Chicken leg piece.
एका कोंबडीला दोनच पाय असल्या कारणानं अक्कीला काही लेग पीस भेटला नाही आणि आम्ही चौघांनी चार लेग पीस फस्त केले. आता पुढी जी रेसिपी होती ना ती होती भाजी बनवायची होती आता. त्याच्यामुळे सगळे जे पाट्यावरले मसाले आहेत ना सगळे याच्यात टाकून दिले आणि काळ्या मसाल्याचं नियोजन होतं बरं का. तसं दुपारच्या जेवणाला आमचं एक जावई गैरहजर होता, त्याच्यामुळं संध्याकाळचं बेत अजून पक्का करायचं ठरलं. मग आता ही भाजी बनवायचं ठरलं एकदम असं काळ्या मसाल्याची. मग एकदम त्यासोबत आज ज्वारीच्या भाकरी होत्या आणि चपात्या होत्या मस्तपैकी. आणि हा जो स्वयंपाक असतो तो जावयासाठी जर बनवायचा असेल तर सासूबाई कमालचंच बनवणार. म्हणजे तुम्ही पण सांगा मला का तुमच्या आईने कधी तुमच्या जावयासाठी जर स्वयंपाक बनवला तर कसा बनवला जातो? म्हणजे पोरापेक्षा एक घास म्हणजे एक पॉईंट पुढंच, विषयच नाही. आणि सगळ्या गडबडीत आहे ना आता भाजी फक्त आहे ना मंद आचेवर, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना बारक्या गॅसवर आहे ना कढायला ठुलती, म्हणजे उकळी यायला ठुलती. आणि बाकी सगळ्या गोष्टी मग एकदम मर झाल्या होत्या. आणि आता शेवटचा टप्पा माझ्या बायकोच्या हातात भाकरी बनवायचं काम आलं होतं आणि तिने ते उत्तमरित्या आणि एकदम काय म्हणते त्याला सुरक्षितरित्या पार पाडलं. आणि आता सगळा स्वयंपाक जवळपास रेडी झाला. संध्याकाळी आता आम्ही जेवायला बसलो होतो. नाना आमचे व्हेजिटेरियन आहेत प्युअर, त्याच्यामुळे त्या नॉनव्हेजचे त्यांना भांडे जमत नाही आणि काहीच नाही, त्याच्यामुळे त्यांना सेपरेट. ह्या दोन बी व्हेजिटेरियन आहेत बरं का, पण ह्या बसत्यात जवळ, जे मांसाहारी खाते त्याच जवळ. हे माझ्या दोन भाच्या, हे दोन जावई बरं का हे, आणि हे आमच्या आईवडिलांचे जावई म्हणजे आमचे दाजी आणि माझी बायको, सगळेजण पद्धतशीर सगळे जेवायला बसलो. आणि एकंदरीत आजचा दिवस हा असा होता, मस्त आणि मजेत गेला. धन्यवाद.